good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर माहिती आहे का, खूप दिवस झाले स्टॉल बंद आहे. काही कारणास्तव, म्हणजे ते दवाखान्याचं काम चालू आहे ना त्याच्यामुळे. तर चालू करेल काही दिवसांनी. तसं पण घरात सामान वगैरे नव्हतं, काय नव्हतं. आणि कारण सामान नव्हतं, स्टॉल बंद असल्याकारणाने माझ्याकडे पैसेच नव्हते आणि पैसे नसल्याकारणानं सामानच नव्हतं. तर असे तसे पैसे जमा केलेत घरात आणि सामान आणलं. सामान आणलं तर भरपूर आणलं मी सामान, म्हणजे काही वस्तू खूप साऱ्या आणल्यात की त्या मला 15 दिवस एक महिना इझिली जातील असं. तर काय काय आणलं मी सांगते. कढीपत्ता आणला खूप सारा, मिरच्या आणल्या खूप साऱ्या, आणि जे दालिया असतं चटणीमध्ये टाकायच्या त्या आणल्या 2 किलो. आणि नारळ आणलेत मी 10 नारळ आणले एकसाथमध्ये. आणि अजून सांगते, सांबार बनवायला जे लागतं काशीफळ, कोणी गंगाफळ म्हणतं, कोणी भोपळा म्हणतं, तर ते आणलं आहे मी 2 किलो एक साथमध्येच आणलं. ते 4 दिवस 8 दिवस जाईल, बाकी पाहायला जाईल. कोथिंबीर वगैरे, मिरच्या वगैरे त्या भरपूर आणल्या. तर 2-3 दिवसामध्ये स्टॉल चालू करेलच. आता बाकी आहे ते म्हणजे उडद डाळ, पोहे, इडलीचं पीठ अशा काही वस्तू राहिल्या. बाकीच्या वस्तू मी आणल्या. आजचा आहे शुक्रवार, आता सोमवारपासून कंटिन्यू मी स्टॉल चालू करेल. कारण स्टॉल बंद आहे ना, डोकं पण चालत नाही घरामध्ये विचार करून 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 करून. आणि कसं ना, खाली दिमाग शैतान का घर. खूप सारे प्रश्न येतात घरामध्ये एकटी असली की, आणि बिझी असली की, महत्त्वाचं बिझी असली ना एक पण विचार येत नाही, पण रिकामी असली ना तर खूप सारे विचार येतात. ते विचार करून करून ना मी होते पागल. त्यासाठी म्हणलं आता खूप दिवस झाले स्टॉल पण बंद आहे, आपण स्टॉल चालू करू सोमवारपासून. आणि काल गेली होती मी वाशी मार्केटला. खूप दिवसाचं स्वप्न होतं माझं की मी वाशी मार्केट पाहून येईल, एकदा पाहिल वाशी मार्केट कसं आहे, केवढं आहे, काय काय भेटतं, कसा भाव आहे, म्हणजे आपल्यासारखं नॉर्मल साधारण लेडीज जाऊ शकते की नाही जाऊ शकत, असे भरपूर प्रश्न होते डोक्यामध्ये. किती लांब आहे, कसं जाता येईल, रिक्षाने जाईल कसं जाईल. मेन म्हणजे मी वाशीला कधी गेलीच नव्हती, त्यासाठी मग म्हटलं चला जाऊन येऊ. तर काल गेली वाशीला, तर तिथून मी भरपूर काय काय आणलं. तर तिथे गेल्यावर मोबाईल काढता आला नाही, कारण गर्दी, मोठमोठ्या गाड्या आणि ऊन, तर त्याच्यामुळे काय मला मोबाईल घेऊन काय व्हिडिओ काढणं काय जमला नाही आहे. कारण माझ्या हातामध्ये पिशव्या पण खूप होत्या. खरं सांगते, एवढं स्वस्त होतं ना तिथे का काय सांगू, खूप स्वस्त होतं. तर मी तिथून मिरची माहिती आहे का, आपल्या मार्केटामध्ये गेलं 100 रुपये किलो मिरची आहे चिल्लर बरं का. आणि ठीक आहे, साहजिक आहे 100 रुपये, कारण प्रत्येकाला पैसे कमवायचे, चार पैसे भेटलेच पाहिजे. तर तिथे मिरची होती 60 रुपये किलो आणि आपल्या चिल्लरमध्ये घ्यायला गेलो ना तर 100 रुपये किलो मिरची. आणि ॲपल घ्यायला गेलो ना तर मी ते 1 किलोच्या वरती ॲपल कधी आणले नाही मार्केटातून, खरंच सांगते. पण तिथे गेल्यावर ना 10 किलो ॲपलचा कॅरेट आणला आहे मी आणि 2.5 किलो चिकू आणले. 10-10 किलोचं एक कॅरेट भरून मी ॲपल आणले. तर ते ॲपल दाखवते, पसारा तर खूप सारा आहे. तर खालचं जे कॅरेट आहे ना, लाकडाचं कॅरेट, त्याच्यामध्ये नारळ आहे पूर्ण. आणि वरचं जे कॅरेट आहे ना मेहंदी कलरचं, त्याच्यामध्ये ॲपल आहे पूर्ण. तर ना असं एक कॅरेट भरून ॲपल आणले. ॲपल इतके फ्रेश आहेत ना, अरे बापरे, खूप फ्रेश आहे. चिकू पण छान आहे आणि नारळ वगैरे खूप साऱ्या वस्तू आणल्या मी काल. तर कोथिंबीरची जुडी, परत हिरवा कांदा, तो तर मला 25 रुपयाला 8 जुड्या भेटल्या बरं का. 25 रुपयाला 8 जुड्या भेटला होलसेलच्या मार्केटामधून. तर ते एक जुडीनं साधं मार्केटमध्ये 15-20 रुपयाला विकताच विकतात. तर तिथे जाऊन मला म्हणजे 25 रुपयाचे 8, एक जर समजा 20 रुपयाला विकली तर किती रुपये होता बघा. अशा काही भरपूर गोष्टी आणल्या, त्या माझे पैसे वाचलेत आणि खरंच जे माझे स्वप्न होतं खूप दिवसाचं ते पूर्ण झालं. अजून अर्धं स्वप्न पूर्ण झालं आहे, अर्धं स्वप्न बाकी आहे. अर्धं स्वप्न म्हणजे मला राशनच्या मार्केटमध्ये जायचं होतं, म्हणजे किराणा सामान भेटतं ना, बिस्किटचे पॅकेट्स, मसाल्याचे पॅकेट्स, जे काय चिप्स वगैरे, कुरकुरे वगैरे, चॉकलेट्स वगैरे ह्या गोष्टी ज्या भेटतात ना होलसेलवाल्याकडे, ते बघायचं होतं. पण ते काही बघणं झालं नाही, कारण खूप थकलेली, खूप दमलेली होती. तिथे 1 वाजला आम्हाला पोचायला, 1-1.5 वाजला असेल. तेव्हापासून तर 5 वाजेपर्यंत, समजा 1 वाजेपासून 5 वाजेपर्यंत आम्ही फिरलो. इतकं फिरलो, इतकं फिरलो की जाम फिरलो. खूप काय काय घेतलं. टरबूज घेतले मार्केटला 60 रुपये किलो टरबूज आहेत बरं का, आणि तिथे मला फक्त 20 रुपये किलो टरबूज भेटले. तर मी तिथून 10 किलो टरबूज आणले आणि भरपूर काय वस्तू आणल्या मी. तिकडून तर मी लोकल ट्रेनने गेलेली, पण तिकडून येत्या वेळेस मी स्पेशल रिक्षा करून आले, कारण जाम सामान होतं आणि त्या सामानासाठी लोकल ट्रेनमध्ये बसून येणं माझ्यासाठी बिलकुल हे सोपं नव्हतं. कारण ट्रेन काय जास्त वेळ थांबत नाही, 1 मिनिट 2 मिनिटच थांबते, लगेचच निघते. आणि एवढं सामान केव्हा चढवून केव्हा उतारू, त्याच्यासाठी आम्ही काय केलं, ट्रेनमध्ये आलोच नाही त्यावेळेस. तर अशा प्रकारे माझं अर्ध स्वप्न पूर्ण झालं. आता यानंतर कंटिन्यू स्टॉल चालू राहील. स्टॉल बंद करणार नाही, काही कारणास्तव स्टॉल बंद केला होता, गावी गेली होती, आता गावी पण जायचं नाही. तर अशा प्रकारे मी ना केले. तर पुढे काय काय होतं काय काय नाही तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारं.